दोन दिवसांपूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर भाजपने अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारीही दिली. एकीकडे आगामी निवडणुकांमध्ये भाजपला पराभूत करण्यासाठी काँग्रेसचे नेते दिवस रात्र एक करत आहेत, तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय का घेतलाय हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. मात्र चव्हाण यांच्या जाण्याने काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. या सर्व घडामोडींवर Vidarbha TV ने नागपुरातील ज्येष्ठ नेत्यांचे मत जाणून घेतले. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्याने काँग्रेस पक्ष संपणार नाही असे ठाम मत या नेत्यांनी व्यक्त केले.
म्हणजे आमचा माझ्यासारखा एखादा सामान्य जो कार्यकर्ता आहे पक्षाचा किंवा अनेक आमचे जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, तर त्यांचा जो निर्णय आहे तो खरं तर शॉकिंग होता आमच्यासाठी, सर्वांसाठीच. कारण की आता आम्ही पण त्यांच्या जेव्हा ते प्रदेश अध्यक्ष होते त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. आत्तासुद्धा आम्ही प्रदेशमध्ये काम करतो, भारत जोडो यात्रेमध्ये अनेक जे पक्षाचे कार्यक्रम असतात, तर एक पक्षाचा चांगला नेता आणि खरं म्हणजे त्यांची जी भाषणं आहेत जे काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणांबद्दल आणि भाजपच्या विरुद्ध एवढ्या पोटतिडकीने ते आपली भूमिका मांडत असायचे, तर कार्यकर्ते ते ऐकून प्रभावित होऊन काम करायचे. तर खरं तर म्हणजे शॉकिंग आहे की अशोक चव्हाणसारखे साहेब भाजपमध्ये कसे काय प्रवेश करू शकतात. फायदा नुकसान काय होईल हा तर नंतरचा विषय आहे, कारण की काही पक्ष तर संपत नाही. म्हणजे कोणी आलं, कितीही मोठा नेता असला त्यांनी जर पक्ष सोडला तर काही पक्ष संपून जाईल असं नाही. कारण की अशोक चव्हाण साहेब पण पक्षामुळे मोठे झाले होते, काही काँग्रेस पक्ष त्यांच्यामुळे मोठा नाही झाला होता. त्यामुळे ठीक आहे, ते त्यांनी ती भूमिका घेतली. पण जसं मी म्हटलं की सर्व काँग्रेस पक्षासाठी, कारण की परवा एक दिवसाआधीपर्यंत आम्ही मी स्वतः त्यांच्याबरोबर त्यांना भेटलो. आमच्या त्या दिवसभर ते प्रदेशच्या कार्यालयामध्ये निवडणुकीच्या चर्चेमध्ये ते इन्वॉल्ड होते, स्ट्रॅटेजीमध्ये इन्वॉल्ड होते. तर असं असताना पुढच्या दिवशी ते जाऊन राजीनामा देतील असं तर कुठल्याच अँगलने आम्हाला नाही वाटलं. नाही, भाजपचं पूर्ण देशामध्ये एक मॉडेल चालू आहे, इंग्रजीमध्ये म्हणतात त्याला कॅरेट अँड स्टिक अप्रोच, की एकतर मी तुला गाजर देईल किंवा मी तुला छडी मारेल, तर त्याला कॅरेट अँड स्टिक अप्रोच म्हणतात. तर आता कसं आहे की कुठल्या तरी दबावाखाली कुठली तरी केस फाईल तयार करायची. आता महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्राचं खरं तर राजकारण भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस, अमित शाह, मोदी यांनी सडून टाकलं आहे. महाराष्ट्रासारखा पुरोगामी राज्य आज पूर्ण देशामध्ये महाराष्ट्राबद्दल हास्य होतो आहे. म्हणजे जशी भेल असते ना, भेल, तशी आपला म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं राजकारण झालं आहे. पुरोगामी महाराष्ट्र होता हा. आता विचार, ध्येय धोरण, तुम्ही घेतलेले आयडिओलॉजिकल पोझिशन किंवा तुम्ही मांडलेले आरोप, त्या त्याचं काहीही आता घेणं घेणं राहिलेलं नाही आहे. आता कसं आहे की जसे दरोडेखोर असतात की एखाद्याच्या घरी घुसतात, घर फोडतात आणि जे पाहिजे ते घेऊन जातात, तर आता तर काय आहे की हे दरोडेखोर आलेले आहेत राजकारणामध्ये. हा कॅरेट अँड स्टिक अप्रोच आहे. शिंदेंना पण त्यांनी असंच फोडलं, त्यांना त्यांच्या त्या जोशीला त्यांनी उचललं, दोन दिवस ईडीनी त्याला धमकी दिली, तिसऱ्या दिवशी शिंदेंनी मान्य केलं की बाबा मी पक्ष फोडून इकडे आणतो म्हणून. अजितदादांना पण तसंच केलं की सरळ त्यांना ईडीची धमकी दिली की तुम्ही तुम्हाला तुमच्या परिवारातील सर्व सदस्यांना आम्ही जेलमध्ये टाकू, नाही तर तुम्ही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणा म्हणजे गाजर, नाही तर तुम्ही जेलमध्ये जा म्हणजे स्टिक. याला कॅरेट अँड स्टिक अप्रोच म्हणतात. कदाचित कदाचित मग अशोक चव्हाण साहेबांना सुद्धा त्याच फॉर्म्युल्या अंतर्गत त्यांनी सांगितलं असेल की एकतर तुम्ही राज्यसभेवरती या, पुढे तुम्हाला मंत्री बनवू, आणि नाही तर तुम्ही जेलमध्ये जा. आणि मग म्हणून जे काही दबाव त्यांच्यावर असेल, तो कुठला दबाव होता, काय होता, कुठली केस होती, कुठली केस फाईल होती, कशामुळे त्यांना हे करावं लागलं. आता राज्यसभेवरती जर आता त्यांनी भाजपनी त्यांचं नाव जाहीर केलेलं आहे, आता अशोक चव्हाण साहेबांना जर राज्यसभेवरती जायचं होतं तर त्यांनी जर पक्षश्रेष्ठींना सांगितलं असतं की मला राज्याच्या रा राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आहे, मला आता राज्यसभेवरती जायचं आहे, तर अध्यक्ष आमच्या पक्षश्रेष्ठींनी सुद्धा त्यांना राज्यसभेवरती पाठवलं असतं. तर फक्त राज्यसभेसाठी अशोक चव्हाण साहेब तिकडे भाजपमध्ये गेले आहे, हे थोडंसं मला डायजेस्ट करायला थोडंसं कठीण जातं. तर ते काय ते काय तुम्हाला सांगणार आहे की <laughs> माझ्यावरती असा दबाव होता आणि या केसमध्ये आणि ते ते आदर्श असेल ते कुठली अजून दुसरी त्यांनी केस फाईल केली असेल तयार. कसं आहे, ईडी या यंत्रणा ज्या आहेत त्यांचा जो गैरवापर आपल्या देशामध्ये चालू आहे, तर कुठली ती दुसरी एखादी त्यांची केस फाईल तयार केली असेल तर ती खोटी आहे, खरी आहे, काय आहे ते ते चव्हाण साहेबांना माहिती आहे. आणि ते ज्या भाजपवाल्यांनी त्यांच्यावरती प्रेशर टाकला आहे ते थोडं तुम्हाला सांगणार आहे की हो हो माझ्यावरती दबाव होता म्हणून मी चाललो म्हणून तिकडे. तर ते काय की पण हे फॉर्म्युला तुम्ही बघा, हा काय पहिल्यांदा आणि फक्त महाराष्ट्रात नाही झाला आहे ना, अनेक ठिकाणी. तो जो हिमंत बिश्वास शर्मा आहे तिकडला आसामचा, तर त्यालाही तसंच केलं. हे भाजपवाले त्याच्यावरती एवढे आरोप की हे त्यांनी त्याच्यावरती एवढे त्यांनी कॅम्पेन्स केले, आंदोलनं केली, एवढे श्वेतपत्रिका काढल्या, आणि जसं त्यांनी म्हटलं की मी भाजपमध्ये येतो तर तो त्यांचा हिरो झाला, पूर्ण नॉर्थ ईस्टचा त्याला हिरो त्यांनी करून टाकला. असे अनेक उदाहरणं आहेत की भाजपमध्ये तुम्ही जा तर त्यांच्याकडे जी वॉशिंग मशीन आहे त्या वॉशिंग मशीनमध्ये ते टाकतात आणि तुम्हाला छान साफ सुद्र करून तुम्हाला बाहेर काढतात आणि मग ते एकदम चांगले होऊन जातात. मग मला त्याबद्दल खरं तर माहिती नाही आहे, त्यामुळे त्याबद्दल भाष्य करणं मला योग्य होणार नाही की कोण गैरहजर आहे आणि काय कारणामुळे गैरहजर होऊ शकतं की त्यांनी इन्फॉर्म केलं असेल, काही पूर्वनियोजित त्यांचा कार्यक्रम असेल म्हणून आले नसतील. पण त्याच्या व्यतिरिक्त काय असेल तर मी त्याच्यावर तर भाष्य करू शकत नाही. दुसरं असं आहे की आमचे C L P leader Thorat साहेब, प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेजी आणि आमच्या महाराष्ट्राचे इन्चार्ज रमेश चेन्निथला साहेब, तर यांनी कालच सर्व सिच्युएशनचा स्टॉक घेतला, सर्वांशी ते प्रत्यक्ष बोलले आणि सर्व आमदारांना त्यांनी कॉन्फरन्समध्ये घेतलेलं आहे आणि त्यांना सर्वांना मुंबईला बोलवलं आहे. त्यातले तीन चार जर काय कारणामुळे आले नसतील त्याच्याबद्दल मी भाष्य नाही करू शकत की काय कारणामुळे आले नाही. पण आता याची जी दखल आहे किंवा याच्याबद्दल जे काही म्हणजे सर्वांबरोबर संवाद साधायचा आहे आणि सर्वांना एकत्र ठेवायचं आहे, त्यासाठी जी पक्षश्रेष्ठी आहे ती काम करत आहे.
आता एवढे वर्ष त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री आणि गांधी परिवाराच्या जवळ राहिलेले निष्ठावंत काँग्रेसी होते. परंतु अशोकरावांना काँग्रेस पक्षाने, ते माझ्यासोबत युवक काँग्रेसमध्ये होते, ते मी माणिकराव ठाकरे आम्ही सोबत काम केलेलं आहे आणि त्यांचा एकाएकी काँग्रेसला राजीनामा देऊन जाणे आणि वैचारिकदृष्ट्या ज्या विचारांशी कधी यांचं सहमत न नव्हतं अशा पक्षामध्ये जाणे एक प्रकारची ही सगळ्या काँग्रेससाठी दुःखद घटना आहे. परंतु काँग्रेस हा महासागर आहे. या महासागरामध्ये कित्येक आले, कित्येक गेले. इंदिरा गांधींच्या काळापासून मोरारजी देसाई गेले, इंदिराजींनी वेगळा पक्ष काढला आणि त्या पक्षाची धुरा त्यांनी सांभाळली आणि काँग्रेसला त्यांनी मजबूत केलं. त्याच्यानंतर राजीवजी आले, त्यांनी काँग्रेसला मजबूत केलं. त्यांच्या मृत्यूनंतर सोनियाजी आल्या, नरसिंहराव आले. काँग्रेस काही संपली नाही आणि काँग्रेस हे न संपणारा पक्ष आहे. त्याच्यामुळं त्यांच्या गेल्याने नव्या उमेदीची लोकं पुन्हा तयार होतील आणि काँग्रेस अधिक जोराने मजबूत होईल. कारण त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा सातत्याने उतार चढाव पक्ष येत असतात. एक काळ इंदिरा गांधींचा होता की बुवा इंदिरा लहर जी होती ती एके काळात संपुष्टात आली. परत सोनिया गांधींच्या नेतृत्वामध्ये पक्ष मजबूत झाला. मनमोहन सिंहाच्या नेतृत्वात दहा वर्ष सरकार चाललं. तर शेवटी पक व्यक्ती येतो आणि जातो, परंतु पक्ष हा सातत्याने चालत राहतो. आता त्यांचा काय प्रश्न होता, ते का गेले, त्यांनी काही फार बोलले नाही. ते बोलले की बाबा मी कालपर्यंत काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसने च्या विचाराशी होतो, तिथे मी इमानदारीने काम केलं, परंतु आणि आता मी एक नवीन विचाराने या ठिकाणी भारतीय जनता पक्षात आलो. तर त्याच्यामुळे त्यांनी काही अधिक स्पष्टता दिली नाही. परंतु जे भारतीय जनता पक्षामध्ये <clears throat> ते का गेले तो त्यांच्या आत्मपरीक्षणाचा प्रश्न आहे. परंतु पक्ष संकटात असताना पक्ष सोडून जाणे आणि एवढं सर्व दिल्यानंतर सोडून जाणे हे एका दृष्टीने पक्षाच्या वाईट काळामध्ये राहुलजींच्या नेतृत्वामध्ये राहुलजी काँग्रेस मजबूत करतायत <coughs> आणि ते देश पूर्ण फिरतायत, तर अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस ही निश्चितच पुढे मजबूत होईल. कुणी व्यक्ती आला काय आणि गेला काय त्याच्याने काही काँग्रेसला फरक पडणार नाही. आता आयाराम गयारामची वेळ आहे. मागच्याही राज्यसभेच्या इलेक्शनच्या वेळेला शिंदेसाहेबांनी वेगळा पक्ष भाजपसोबत जाऊन त्यांनी वेगळी वाटचाल सुरू केली. तर आता हे पूर्ण देशामध्येच भारतीय जनता पक्षाचं ऑपरेशन लोटस सुरू आहे आणि त्याचाच हा एक भाग असावा असं मला वाटतंय. अशोक चव्हाणांमुळे विदर्भामध्ये काहीच फरक पडणार नाही. त्याचं कारण असं आहे की अशोक चव्हाणांसोबत विदर्भातील कोणीच लोकं त्यांच्यासोबत नव्हते. एखाद दोन आता जे सत्तेत असताना आमदार वगैरे असतील, परंतु मला वाटत नाही की, कारण नागपूर जिल्ह्यामध्ये सतीश चतुर्वेदींना त्यांनी पक्षातून काढलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांना मानणारा इथे फार मोठा वर्ग नाही आहे. उलट त्यांच्या विरोधात असणारा मोठा वर्ग इथे आहे. त्याच्यामुळे मागे ते शाईफेक प्रकरण झालं, त्यांच्यावर या विदर्भातल्या लोकांचा तसाही राग आहे आणि त्याच्यामुळे विदर्भामध्ये त्यांना काही कोणी मानणाऱ्यापैकी कोणी लोकं नाहीत. पण आता ऑपरेशन लोटसमध्ये काही आमदार जर जात असतील तर ते सांगता येत नाही.